परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
सौर ऊर्जा प्रकल्प उभारताना दिलेली आश्वासनं न पाळता दिवसा वीज न देता इतर अटींचा देखील भंग केल्याची तक्रार करत श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण येथील ग्रामस्थांनी नऊ डिसेंबरपासून सुरू केलेलं उपोषण वीज वितरण विभाग आणि मंडलाधिकारी यांनी दिवसा वीज देण्याचा लवकरच प्रयत्न करू असं आश्वासन दिल्यानं मागे घेतलंय.
दिवसा लाईट मिळावा म्हणून कालपासून उपोषण अ, ठेवलं होतं आणि त्या उपोषणाच्या निमित्ताने आज अ, मंडल अधिकारी आणि एम एस सी बीचे अधिकारी यांनी येऊन आमच्या मागण्या मान्य केल्या आणि लवकरात लवकर तुम्हाला सव्वीस तारखेच्या आत जेवढी लवकर वीज आम्हाला देता येईल ती आम्ही अ, देऊ असं अ, सूर्यवंशी साहेबांनी मान्य केलं आणि आम्हाला उपोषण मागे घेण्यास भाग पाडले.
आमच्या गावात पाच वर्षापूर्वी सौर ऊर्जा प्रकल्प झाला, पण सौर ऊर्जा प्रकल्पापासून आम्हाला काहीच फायदा झाला नाही. यासाठी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा पण केला, पण त्याची कोणतीच प्रशासनाने दखल घेतली नाही. म्हणून आम्ही एक दहा दोन हजार चोवीस रोजी सर्वांनाच अर्ज केला होता की आम्हाला असं असं आमचे अटी आहेत व आम्हाला दिवसा लाईट नाही, आणि त्या अटीचा यांनी पूर्णतः भंग केलाय. म्हणजे रेकॉर्डी दोन हजार एकवीस पासून लाईट चालू आहे असं पत्र आहे, पण त्याची पूर्णतः फसवणूक झाली आहे. ऑलरेडी पण चालू नाही लाईट. त्यांनी त्या पत्राची कोणतीच दखल घेतली नाही. म्हणून आम्ही परत एकदा त्यांना पंचवीस अकराला परत एकदा पत्र केलं की बुवा आम्ही एकदा आला जे पत्र केलं त्याची कोणतीच प्रशासनाने कोणतीच कारवाई न करता कोणत्याच आम्हाला त्याचा पाठपुरावा केला नाही, काहीच नाही, काही नाही, त्या पत्रावर सुद्धा आम्हाला आलं नाही. म्हणून आम्ही नऊ दहाला आपलं नऊ बाराला उपोषण करण्यास त्यांना सांगितलं. आम्ही कालपासून उपोषण बसले, पण आजपर्यंत म्हणजे काल प्रशासन आलं होतं, पण त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. मग त्याचे काहीच आम्हाला म्हणजे ते जे प्रश्न जे आम्हाला आवश्यक होते त्यापासून आम्हाला कोणताच म्हणजे अर्थ मिळाला नाही, तेव्हा आम्ही ते त्यांना डावललं. परत आमचं हाय असं उपोषण चालू आहे. त्याचबरोबर कर मिळाला पाहिजे होता आम्हाला की बुवा वर्षाला तीन लाख बासष्ट हजार रुपये, म्हणजे नियमित शासनाचा जी आर आहे की त्यापासून कर मिळणार, पण तो पण आतापर्यंत आम्हाला त्यांनी दिलेला नाही. त्याचबरोबर दिवस त्यांच्यापासून आम्हाला शासकीय जेवढे कार्यालय त्यांना मोफत वीज पुरवठा, बरोबर त्या गावातली सार्वजनिक नळ योजना आणि स्ट्रीट लाईट यांना पण लाईट मिळणे अपेक्षित होतं, ते पण आजपर्यंत आम्हाला दिलं नाही. त्याचबरोबर कोणताही प्रकल्प उभा राहताना त्याला पोच मार्ग असणं गरजेचं आहे. पोच मार्ग नसताना प्रकल्प उभा कसा राहिला हा पण प्रश्न आहे. कारण पोच मार्ग त्याची ऑलरेडी नाही, म्हणजे जाण्यासाठी रस्ता नाही, कारण त्याच्यावरून मध्ये सिक्युरिटी गार्ड त्यांचा काहीतरी वादविवाद झाला, ते आडवा रस्ता अडवला म्हणून त्यांचे पोलीस कंप्लेंट सुद्धा झाल्या होत्या. मग रस्ता जर असता तर ही वेळ आली नसती त्यांच्यावर. या अर्थी रस्ता पण झालेला नाही, कारण त्याची अट आहे कागद द्यायचा की बाबा बारा मीटर रुंदीचा रोड, आणि जर तो रोड जर याच्यावर असेल शिवून त्याचा पंधरा मीटरचा. त्याचबरोबर बुवा त्या मंजूर जागेत बुवा त्यांना झाडं लावणं गरजेचं असतं, म्हणजे ते प्रकल्प उभा राहताना त्याच्यात एनओसी की झाडं लावा, त्याचा सुद्धा त्यांनी भंग केला. आणि सगळ्यात मोठा म्हणजे त्याच्याविषयी म्हणजे यांनी कोणतीच या गोष्टीची म्हणजे आतापर्यंत दखल घेतलेली नाही. आणि त्याचबरोबर आम्ही जी माहिती अंतर्गत माहिती मिळवली की त्याच्यात हा प्रकल्प जर यांनी आम्हाला हे कोणतीच जर याची कोणी कारवाई नाही केली तर हा प्रकल्पाला नियमाने ग्रामपंचायतनी जी एनओसी देताना आहे ते एनओसी ग्रामस्थांना न विचारता एनओसी दिलेली. मी तसं रेकॉर्ड आहे आमच्या, आम्ही माहिती आहे मागितलं होतं बा आम्हाला बा ग्रामसभेचा ठराव देण्यात यावा, तर त्याच्यात आम्हाला असं सांगण्यात आलं की ग्रामपंचायत सौर ऊर्जा प्रकल्पाबाबत असा कोणताही ग्रामसभेत ठराव झालेला नाही. म्हणजे याचा अर्थ काय करायचा, म्हणजे अर्थ हा याला ग्रामपंचायतीची मंजुरी नाही.
उपोषणार्थींच्या मते पाच वर्षांपूर्वी सौर ऊर्जा प्रकल्प उभारताना झाडे लावणं, पोहोच रस्ता ठेवणं, वीज पुरवठा दिवसा करणं, दरवर्षी तीन लाख रुपये कर देण्याचाही करार केला होता. अद्यापर्यंत अठरा लाख कर थकबाकी असून तो मिळावा यासाठी ग्रामस्थांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. मात्र संबंधित यंत्रणेनं दुर्लक्ष केल्यानं शेवटी उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागल्याचं सतीश वाघमारे, संतोष बनकर, सर्जेराव कवठाळे यांनी सांगितलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.